नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत येत जाईल. मित्रांनो, काल संगमनेर पुणे प्रवास करत असताना नारायणगाव फाट्यावरती आम्हाला रुरल एग्रीकल्चर इन्स्टिट्यूट ऑफ नारायणगाव, हे नारायणगाव फाट्यावरच आहे, तिथं एक अगदी जवळ आहे ते सेंटर होतं. ही ऑर्गनायझेशन स्थानिक शेतकऱ्यांच्या मुलांना, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देत असते. मला वाटतं त्यांचं सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा प्रशिक्षण होणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये प्रशिक्षण चालू होणार. त्याची एकंदरीत फी 5 ते 6 हजार रुपये ते बोलले. मुलांना राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व सोय तिथे त्यांनी ठेवलेली आहे. मित्रांनो, त्यांच्या अधिकाऱ्यांनी काल आम्हाला सानेंचा प्रकल्प दाखवला. सानेंच्या शेळ्या खूप दिसताना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात, पण मित्रांनो मला त्याच्यामध्ये बऱ्याच शेळ्या ह्या दुबळ्या वाटल्या. ते सांगत होते की शेळी वेल्यानंतर सानेन ही भारतातील सर्वात जास्त दूध देणारी शेळी आहे. पण मला शेळ्यांची सिच्युएशन बघून, सध्याची परिस्थिती शेळ्यांची बघून मला त्यात तर काही जास्त दूध देणाऱ्या शेळ्या वाटल्या नाही. पण असो, शेळ्यांचा प्रोजेक्ट खूप छान आहे. पण मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकल्पाला व्हिजिट करा, कोणत्याही शेळी पालनाला व्हिजिट करा मित्रांनो, पण त्याचा अगोदर स्वतः एक्सपिरियन्स 2, 3, 4 शेळ्यांपासून तो अनुभव आणि तुम्ही बाहेर घेतलेलं प्रशिक्षण, स्वतःचा अनुभव आणि बाहेरच्या प्रशिक्षणामध्ये खूप फरक असतो, खूप फरक असतो मित्रांनो. आता सानेंच्या ह्या शेळ्या, हे बोकड बघा, बोकडांची तब्येती मला खूप छान वाटल्या. हे त्यांचे पिल्ले आहे मित्रांनो. पण एकदा जर बाहेर ट्रेनिंग घेतलं किंवा हे फक्त ट्रेनिंग सेंटर आहे, पण प्रॅक्टिकली आपण आपल्यातनं काय शिकतो हे महत्त्वाचं आहे. आपला अनुभव आणि त्या सेंटरचा अनुभव फार वेगळा.